ज्या आई वडिलांच्या कुशीत मुलाला सुरक्षिततेची भावना मिळायला हवी, त्याच कुशीतून क्रौर्याचे दर्शन घडावे अशी हादरवून टाकणारी घटना नागपुरात उघडकीस आली आहे. मुलगा चुकीचे वागतो या कारणावरून आई वडिलांनी आपल्या अवघ्या 12 वर्षांच्या मुलाच्या हातपायांना साखळी व कुलूप लावून बांधून ठेवल्याची बाब समोर आली आहे. गेल्या 3-4 महिन्यांपासून आई वडील मुलाला बांधून ठेवत असल्याने त्याच्या हातापायाला जखमा झाल्या आहेत. या मुलाचे आई वडील दोघेही मोलमजुरी करतात. दिवसभर सोबत मोठे कुणीच नसल्याने मुलगा चुकीचे वागू लागला होता. त्यामुळे आई वडील कामासाठी जाताना त्याला साखळी व कुलुपाने बांधायचे व कामावरून आल्यानंतर त्याला मोकळे करायचे. या मुलाबाबत चाइल्ड हेल्पलाईन 1098 वर माहिती मिळताच जिल्हा बाल संरक्षण कक्षाने तत्काळ धाव घेतली, तेव्हा तेथे भयभीत अवस्थेत थरथर कापणारा मुलगा आढळून आला. देशोन्नतीच्या टीमला घटनेची माहिती मिळताच टीम मुलाच्या घरी पोहोचली व घटनेची शहानिशा करण्याच्या उद्देशाने मुलाच्या आईसोबत संवाद साधला. पण मुलाच्या आईने मांडलेली बाजू एकदमच वेगळी आहे. त्यांनी वेगळंच धक्कादायक सत्य सांगितलंय. बघूया त्यांनी काय सांगितलंय.
इसलिए मी ना माझ्या मुलाला याच्यासाठी बांधलं होतं की तो गेला नाही पाहिजे घराच्या बाहेर आणि त्याला प्रेमानं समजत होतं की बापू, असं नाही करायचं. आणि आम्ही दोघंही जण नवरा बायको तंग होऊन गेलतो की बापू, काहून तू जाते, काहून नाही. तो कारण काही सांगण्याचं काही त्याचं हेच नव्हतं. आणि दोघंही नवरा बायको आम्ही एवढं तंग होऊन गेलो की त्याच्यामुळं म्हणजे जन्म देणारी मायबापाला तो असा हे तंग होऊन गेलो की त्याच्यामुळं म्हणजे काहीच समजलं नाही. त्याच्यासाठी आम्ही त्याला बांधून ठेवलं होतं. त्याला चोरी म्हणजे तो स्वतः तर जातच होता, पण त्याच्यासाठी दुसऱ्याही भावाला तो चोरी करायसाठी नेत होता. अजनी पोलीस स्टेशन, कुही आणि बुट्टीबोरी ह्या तिन्ही ठिकाणी आम्ही त्याला रिपोर्टा कंप्लेंट रिपोर्टा टाकल्या आहे. त्याच्यात सायकल आहे, मोबाईल आहे आणि एक दुकान आहे किराण्याचं. दुकानात वगैरे तो दुकानात गेला, त्यांनी फोडफाड केलं, तिथला तो आहे आणि सायकलचं आणि मोबाईल. म्हणजे हा घराच्या म्हणजे लोक घरी असल्याने तो घराच्या अंदर जायचा आणि चोरी करून वापस यायचा. मोबाईल नेऊन कोणाकडे नेऊन फेकून द्यायचा, असं करत होता तो. याच्या त्यांनी घरी आणून ठेवला होता मोबाईल आणि मोबाईल दरवाजात आणून ठेवला. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा गायब होऊन गेला, तर तो 4 दिवस काही आला नाही. त्याला याच्यासाठी मी बांधून ठेवलं होतं की बा हा गेला नाही पाहिजे घराच्या बाहेर. आणि याला मी फक्त 2 घंट्यासाठी याला मी बांधून ठेवलं होतं की बा हा गेला नाही पाहिजे. आणि लोक आम्हाला घरावर येत होते लोक की तुमचा मुलगा ह्या चोरी करते, मोबाईल आणते, असं तसं. आम्ही म्हणजे लोकांचं पाहून आम्ही तंग होऊन गेलो होतो की बा आता ह्या मुलाचं कसं करायचं. याला सुधरावासाठी मी बहुत प्रयत्न केले की बापू इकडं तिकडं बहुत ठिकाणी नेलं त्याला की बापू इथं नेऊन आम्ही तिथे नेऊन, पण तो सुधारायच्या याच्या काही होतच नाही. आणि मेडिकलला नेत होतो आम्ही, त्यावेळी तो होतच नाही, राहायचंच नाही, तो बाहेरच निघायचा. मग त्याच्यानंतर बिन मग आता त्याला मेडिकलला नेलं तर त्याला त्याची ट्रीटमेंट केली मेडिकलला आणि त्याच्यानंतर मग आता त्याला मेडिकलची ट्रीटमेंट केल्याच्या नंतर त्याला बांधून ठेवलं मी याच्यासाठी की बा हा गेला नाही पाहिजे बा म्हणून. हा पहिल्या दिवशी जायचा आहे आणि 4 दिवस काही यायचं नाही. आणि शनिवार दिवशी, शनिवार आणि मंगळवार हे याचे 2 दिवस राहायचे.